तर मित्रांनो काय न्यायचंय? तर मित्रांनो जी ट्रिप आपण घेतलेली आहे 307 रुपयाची, ती ही आहे.
नमस्कार मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
खंडोबा माळावरनं मोशीला.
आजचा दिवस दुसरा आहे आपल्या या ब्लॉगचा. तर पहिल्या दिवसाचा जो ब्लॉग जो होता तो खूपच लहान झालेला. आज जरा बघू, झाला तर मोठाच होईल. आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा, कारण आपण आता डेली ब्लॉगचं चॅलेंज घेतलेलं आहे. बघूया डेली ब्लॉगचं चॅलेंज कसं होतं. दुसरी गोष्ट अशी, सकाळ सकाळी पेट्रोलची चावी हरवलेली आहे, तर आता तारेवर काम चालवतोय आपण. थांबा एक मिनिट, पोर्ट ऑर्डर पडलेली दिसते, थांबा चालू थांबा. मोशीची ट्रिप पडलेली आहे आपल्याला, तर 95 रुपयांनी आहे बहुतेक. तर चला ती देतो, तुम्हाला दाखवतो मटेरियल काय आहे आणि काय.
मित्रांनो आता हे पार्सल घेऊन जायचं आपल्याला. तर मित्रांनो काय न्यायचंय बघा, हाराची पिशवी 95 रुपयामध्ये. हा हा, पोर्टरला 95 रुपयामध्ये पडली हाराची पिशवी. हे हार घेऊन जायचेत आपल्याला. आता चला सुरुवात करूया. मोशीला आता लगभग मी पोचतच आलोय, पण ते जमलं नाही मला काढायला, आता जमलं. चला भेटूया पुढे. मित्रांनो कस्टमरचं मटेरियल आता बघा इथं ठेवलं, जे फुलाची पिशवी दिसते ना ती कस्टमरची आहे, ती आता तिथं ठेवली आहे. आता आपण पेमेंट कलेक्ट करायचं आणि निघायचं. तर चला पेमेंट कलेक्ट करूया आणि चालू करूया आजची ट्रिप चालू.
ए तो मीच हात सोडून चालवतोय तो. ए अरे माझी सायकल.
400 लोकांचे आहे.
एका सायकलिस्टचे 3-4 सायकल आहे. 400 लोक जायचे, 400. एका स्कॉर्पिओ.
मित्रांनो, तिथं फुलाची पिशवी ठेवली हाराची आणि ती दिली आणि लगेच 307 रुपयांनी आपल्याला एक ट्रिप पडली. तर ती 307 रुपयाची ट्रिप आता आपण घेऊन चाललोय. बघूया चला काय मटेरियल आहे काय नाही तुम्हाला दाखवतो चला. तर मित्रांनो, जी ट्रिप आपण घेतलेली आहे 307 रुपयाची ती ही आहे. बहुतेक कपडे असावे ह्याच्यात. बघूया आता कस्टमरकडे जाऊया, देऊन येऊया आपण. चला मित्रांनो, आता हे पार्सल घेऊन जायचं आपल्याला. हे 65 टी शर्ट वगैरे काहीतरी आहेत. आता हे घेऊन जायचं आहे आपल्याला, बघूया.
ही ट्रिप झाली 135 रुपयाची आणि लगेच रिटर्नची आपल्याला ट्रिप भेटली. ते रिटर्नची ट्रिप ही आजच्या दिवसातली शेवटची ट्रिप. व्लॉग हा इथंच एंड होतोय. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूनच जावा. बाय.